नमस्कार मित्रांनो, PM Awas Yojana Gramin 2024-25ची यादी, या यादीमध्ये तुमचे नाव आहे का नाही हे तुम्ही आता मोबाईलवरून तपासू शकता. तर कशा प्रकारे आपले नाव यादीत आले आहे की नाही हे आता कसे बघायचे ते आता आपण या व्हिडिओत बघूया. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, PM Awas Yojana Gramin याची वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती तुम्ही बघू शकता. तर कशा प्रकारे आता आपण बघूया. सर्वप्रथम गुगल क्रोममध्ये PM Awas Yojana Gramin असे टाईप करायचे. वेबसाईट ओपन झाल्यानंतर साईडला एका चौकोनी बॉक्समध्ये 3 सफेद रेषा आहेत, तिथे क्लिक करायचे. त्यानंतर खाली आवास सॉफ्ट या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचे आहे. आवास सॉफ्टवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुढचा एक कॉलम ओपन होईल. यामध्ये रिपोर्ट या ठिकाणी रिपोर्टवरती क्लिक केल्यानंतर खाली अशा प्रकारे काही ऑप्शन येतील, अ ब क ड ई अशा प्रकारच्या ऑप्शनमध्ये खाली आल्यानंतर एक सामाजिक लेखा परीक्षण अहवाल यामध्ये पडताळणीसाठी यावरती क्लिक केल्यानंतर खाली ऑल स्टेट यामध्ये तुमचं राज्य निवडायचं आहे तुम्हाला. या ठिकाणी महाराष्ट्र राज्य मी निवडलेलं आहे. यानंतर तुमचा जिल्हा तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. बघा, अशा प्रकारे सर्व जिल्हे या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी मी माझा पुणे जिल्हा निवडलेला आहे. यानंतर तुम्हाला तुमचा तालुका निवडायचा आहे. या ठिकाणी हे तुमचे जिल्ह्यानुसार तालुके दिले आहेत. मी जुन्नर तालुका या ठिकाणी निवडलेला आहे. यानंतर तुम्हाला तुमचे गाव निवडायचे आहे. गाव सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी योजना कोणत्या सालची आहे तर 2024-25 या साली किंवा या वर्षी ज्यांचे नाव यादीत आलेलं आहे ती यादी आता आपल्याला बघायची आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. इथे सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला हा 73 - 30 हा एक ऑप्शन दिलेला आहे, त्याचा आन्सर देऊन इथे कॅप्चामध्ये ते टाकायचं आहे. ते आन्सर दिल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनवरती क्लिक करायचं आहे. या ठिकाणी हे उत्तर दिल्यानंतर सबमिट बटनवर क्लिक केल्याने खाली तुम्हाला तुमची एक यादी PDF स्वरूपात इथे डाउनलोड करता येईल. बघा, लाल अक्षरात दिलेलं आहे डाउनलोड PDF. Download केल्यानंतर अशा प्रकारे यादी तुमच्या मोबाईलवरती ही ओपन होणार आहे. या यादीमध्ये तुम्हाला तुमचे नाव, तुमचा कितवा हप्ता आहे हे तुम्हाला बघता येईल, तपासता येईल.
यामध्ये दिलेले आहे सँक्शन नंबर, त्यानंतर sanction date, sanction amount, number of installment, amount, list amount transfer, inspection date, inspector officer, अशा प्रकारची सर्व माहिती या ठिकाणी तुम्हाला नावानिशी तुमच्या इथे बघायला मिळणार आहे. तर तुम्ही मित्रांनो अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये ही सर्व माहिती तुम्ही बघू शकता.